नमस्कार, मी शरद हनुमंत चितारे, भीमा कोरेगाव विजयरणस्तंभ सेवा संघ महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. त्याचप्रमाणे भीमशक्ती सामाजिक संघटनेचा पश्चिम महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून मी काम पाहतो. मी आपल्याला मदनवाडी ग्रामपंचायतीच्या बद्दल जो काही भ्रष्टाचार मदनवाडी ग्रामपंचायतीमध्ये होतोय याच्याबद्दल आपल्याला माहिती देण्यासाठी काही पत्रकार बांधवांना या ठिकाणावरती आज आमंत्रित करण्यात आलेलं आहे. मी प्रथम तिथं आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक असं स्वागत करतो आणि मी माझ्या विषयाला सुरुवात करतो. या मदनवाडी ग्रामपंचायतीच्या माध्यमातनं आम्ही काम करत असताना या ग्रामपंचायतीच्या मागासवर्गीय निधीचा दुरुपयोग कसा होतो, त्याचप्रमाणे 15% वित्त आयोगाचा दुरुपयोग कसा केला गेला याच्याबद्दलचे माझ्यापाशी ठोस असे पुरावे आणि ते माझ्या लक्षात आल्यानंतर मी संबंधित विभागाशी याचा पत्रव्यवहार गेल्या 2-3 महिन्यापासून करतोय की आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या मदनवाडी ग्रामपंचायतच्या ज्या सदस्य आहेत, जे सरपंच आहेत, ते महिला सरपंच आहेत, त्यांचं अश्विनी मारुती बंडगर म्हणून, आणि त्यांनी त्यांच्या पदाचा दुरुपयोग कसा केलेला आहे हे सांगण्याची वेळ आता आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यावरती आलेली आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की मदनवाडी ग्रामपंचायतीमध्ये मागासवर्गीयाच्या निधीमध्ये 15% जो निधी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून महसूल गोळा होतो त्याचा जो निधीचा आहे त्याचा गैरवापर करून जे नियमात बसत नाही, उदाहरणार्थ ग्रामपंचायतीने दिलेल्या जी माहिती माझ्याकडे भेटलेली आहे, माहिती अधिकारामध्ये घेतलेली, त्याच्यामध्ये स्पष्ट आलेलं आहे की ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचा काही ठिकाणावरती पगार हा करण्यात आलेला आहे आणि तो कर्मचाऱ्यांचा पगार 15% मधून करता येत नाही, हे नियमांचं उल्लंघन आहे, हा पदाचा दुरुपयोग आहे. त्याचप्रमाणे इलेक्ट्रिशियनची कामं किंवा त्याची साहित्यिक वस्तू ह्या 15% खर्च करायच्या नाहीत असे स्पष्ट निर्देश असताना सुद्धा किंवा महिला मेळावा एखादा घ्यायचा असेल तर तो 15%च्या खर्चामध्ये घेतला जात नाही आणि असं असताना फक्त आपल्या स्वतःच्या आधिपत्याखाली हा सर्व कारभार घेऊन एक हाती सत्ता चालवण्याचं काम विद्यमान सरपंच यांचे पती श्री मारुती अर्जुनराव बंडगर हे ग्रामपंचायतीचा कारभार हाकतेत. मी मगाशी त्यांची एक बाईट ऐकली, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं म्हटलेलं आहे की सरपंचाच्या सांगण्यावरून किंवा सरपंचाला विचारून मी ग्रामपंचायतीचा कारभार हाकतो, करतो, त्यांच्यामध्ये कामात सहभाग घेतो. वस्तू परिस्थिती अशी आहे की आरक्षण हे महिलांचं असल्या कारणाने या ठिकाणावरती फक्त महिला सरपंचांनी कारभार केला पाहिजे, परंतु सरपंच महिला असल्या कारणाने त्यांनी स्वतःच कारभार ग्रामपंचायतीचा हातात घेतलेला आहे. आपण संबंधित सर्व विभागाशी माहिती जर घेतली गेली तर त्यांना नानासाहेब बंडगर म्हणतात, त्यांचं उपनाव नानासाहेब बंडगर आहे, तर त्यांना नानासाहेब म्हणून बरेच लोक सरपंच म्हणून हाक मारतात. आता सरपंचाचे पती म्हणून हाक मारायला पाहिजे, परंतु तसं न होता सरपंच म्हटलं जातं आणि सर्व कारभार ते स्वतः हाकतायत. माझी मिसेस या ग्रामपंचायतीमध्ये सदस्य म्हणून आहे. असं असताना मी कधीही त्या ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करत नाही किंवा काही काही कामं आपल्या आधिपत्याखाली सांगत नाही. त्याची कारणं अशी आहेत की महिला प्रतिनिधींना महिला प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार हा लोकशाहीच्या माध्यमातून आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेला आहे आणि त्याचं तंतोतंत पालन हे महिला प्रतिनिधींनी केलं पाहिजे आणि म्हणून आम्ही महिलांच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करत नाही. परंतु आताचे जे सरपंच आहेत, त्यांचे जे मिस्टर आहेत, त्यांनी सांगितले की मी इंजिनियर आहे म्हणून मी लक्ष घालतोय, तर हे कायद्याच्या चौकटीमध्ये कुठेही बसत नाही. म्हणजे कारभारामध्ये ढवळाढवळ करणे याच्याबद्दलची मी तक्रार 3 महिन्यापूर्वीच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जिल्हा अधिकाऱ्यांना दिलेली आहे, CO साहेबांना, जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहे, पण त्याच्यावरती आत्तापर्यंत कुठली कारवाई झाली नाही. त्याच्यानंतर मी काही ठिकाणावरती स्मरणपत्र म्हणून पुन्हा ग्रामपंचायतीच्या 15% निधीचा माहिती घेतली, वित्त आयोगाची माहिती घेतली, त्याच्यामध्ये अनियमितता दिसली मला. त्याच्यामध्ये मागासवर्गीयाच्या मंजूर असणारा जो निधी आहे वित्त आयोगाचा आणि त्याच्यानंतरनं जी कामं मंजूर झालेली होती, जी रोड मंजूर झाले होते, साधारण उदाहरणार्थ आमच्या इथं एक दत्तनगर म्हणून आहे, त्या ठिकाणावरती आम्हाला 5 लाख रुपयाचा रोड मंजूर करण्यात आला होता, परंतु तो रोड तिथला कॅन्सल करून त्याला थातुरमुतर कारणं दाखवून, जसा की गट नंबर 358 या ठिकाणावरती दत्त मंदिर आहे आणि त्या ठिकाणावरती मंजूर करण्यात आलेला होता आणि तो निधी पुन्हा उचलून त्यांनी दुसरीकडे नेऊन वापरला, त्यांच्या घराच्या शेजारी त्यांनी काम केलं. आता एक 12 लाख रुपयाचा रोड मागासवर्गीयाच्या ठिकाणावरती मंजूर करण्यात आला होता आणि पुन्हा तो रोड दुसरीकडे त्यांच्या ठिकाणावरती हलवून जाधव या घरापाशी करण्यात आला असं त्यांचं सांगणं आहे. वस्तुस्थितीने मागासवर्गीयाचा निधी ज्या ठिकाणावरती मंजूर होतो त्याच ठिकाणावरती काम करण्याचा प्रावधान आहे. आणि असा असताना सर्व नियम धाब्यावरती बसून सरपंच प्रतिनिधींनी आपला स्वतःचा कारभार एक हाती चालवण्याच्या दृष्टीनं मागासवर्गीयाचा निधी सुद्धा मागासवर्गीयांना नीट मिळू दिला नाही. आणि त्यांचा जो 15%चा निधी आहे त्याचा गैरवापर करण्यात, म्हणजे जसं कामगारांचा पगार करणे, स्पष्ट निर्देश आहे की याच्यामध्ये कामगारांना कुठल्याही प्रकारचा पगार करता येणार नाही. घंटागाडीच्या माध्यमातून जो ड्रायव्हर ठेवण्यात आलेले त्या ड्रायव्हरचा पगार त्याच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. काही ठिकाणी स्वच्छता कामगारांचा पगार करण्यात आलेला आहे किंवा इलेक्ट्रिशियनच्या वस्तू घेण्याचं काम करण्यात आलेलं आहे. आणि याची तंतोतंत सर्व रीतसर माहिती, त्याच्याबद्दलचे सर्व पुरावे आम्ही जिल्हा परिषदला दिलेले आहेत, जिल्हा कलेक्टर ऑफिसला.